Audio Jungle. Audio Jungle.
ह्या उमरी तालुक्यात आहे. माझे वडील भारतीय जनता पक्षाचे उमरी येथील कार्यकर्ते आहेत आणि माजी नगरसेवक आहेत. उमरी येथे सध्या चालू असलेल्या सद्गुरू सदानंद बाबा महाराज संजीवन समाधी उत्सव या ठिकाणी उमरीमध्ये चालू आहे. या उमरीमध्ये समाधी उत्सव हा गावचा उत्सव आहे. या ठिकाणी ह्या उत्सवाचे जे मठाधिपती आहेत अरविंद पंडितराव महाराज यांनी मी गेल्या 18 ऑगस्ट 2024 रोजी मंदिरामध्ये गेले असता विनाकारण, माझं कुठलं कारण नसताना त्यांनी मला जातीविचक शिवीगाळ केली आणि मंदिरात येण्यापासून मला रोखले. या ठिकाणी मलाच नव्हे तर मंदिरातल्या आजूबाजूच्या सर्व लोकांना त्या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही. भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेले आमचे मूलभूत अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्य आणि धार्मिक स्वातंत्र्य यावर गदा आणतायत. या संदर्भात महाराजांना मी विचारले असता, महाराज तुम्ही या ठिकाणी आम्हाला काय येऊ देत नाहीत? महाराज म्हणतायत ते माझी व्यक्तिगत प्रॉपर्टी आहे. महाराजांना मी समजून सांगितलं, महाराज तुम्ही गादीवरचे आहात, हे करणं अत्यंत चुकीचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही मंदिरात ज्या दिवशी तुम्ही स्वतः पूजा करता घरातल्या देवाची, तो देव तुमचा, आणि ज्या देवाची पूजा बाहेरचे लोक येऊन तुमच्या घरात करतात त्या संदर्भात तुम्ही मिळकती घेता, ते म्हणजे सार्वजनिक झाले. त्यामुळे ही सर्व मालमत्ता ही सार्वजनिक आहे, गाववाल्यांची आहे. गाववाल्याच्या कष्टाच्या पैशातून या ठिकाणी भवन बांधण्यात आले. त्या ठिकाणी महाराजांचा आरोप असा आहे की त्यांचे छोटे बंधू म्हणजेच प्रकाश पंडितराव महाराज हे त्यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान करता आहेत आणि त्या ठिकाणी मंदिराचं त्यांना वाटणी पाहिजे हा त्यांचा मूळ उद्देश आहे असं त्यांनी सांगितलंय. तर मी त्यांना त्यावेळेसच खुलासा केला आहे, कारण की महाराज मी मानवाधिकारचा कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यामुळं मला पोलीस स्टेशनला, व्यापारपीठामध्ये कुठेही जावं लागतं. मला जेही ओळखीचा व्यक्ती मिळेल त्या व्यक्तीला मला बोलावं लागतं, नमस्कार करावं लागतं. त्या दिवशी नांदेड येथे सार्वजनिक धर्मादाय आयुक्त कार्यालय नांदेड या ठिकाणी प्रकाश पंडितराव महाराज हे मला भेटले, मी त्यांना नमस्कार केला. त्या ठिकाणी जाणून बुजून तिथलच्या एका वकिलांनी माझी फोटो, माझा व्हिडिओ काढून त्याचा अपप्रचार केला आणि ते महाराजांपर्यंत पोहोचला. महाराजांचं म्हणणं आहे की ह्या प्रकरणात माझा हस्तक्षेप आहे, या प्रकरणात माझा हस्तक्षेप नाही. या ठिकाणी उमरीच्या सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी मंदिरात प्रवेश मिळत नाही, त्यामुळे त्यांनी सार्वजनिक धर्मादाय आयुक्त नांदेड येथे रितसर अर्ज दिला, पण ते त्या ठिकाणी वारस नसल्यामुळे तो अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. पुढील त्यांचे वंशज आणि त्यांचे भाऊ बाबा महाराज संस्थान येथील बाबा महाराजांचे पाचवे वंशज प्रकाश पंडितराव महाराज हे पाचवे वंशज आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांच्या भावाला सांगितलं, दादा हे जे तुम्ही करताय, तुम्ही गादीवर आहात, हे तुमचं चुकीचं आहे. समाजातील प्रत्येक जातीच्या प्रत्येक धर्माच्या लोकांना तुम्ही मंदिर खुले करा, प्रत्येकांना मंदिरात येऊ द्या. पण त्यांनी कुठल्या प्रकारचं न ऐकता शरीराखाली अश्लील शिवीगाळ त्यांनी समाजामध्ये केलेली आहे. आणि अरविंद महाराज यांनी नंतर रजिस्ट्रेशनसाठी सांगितलंय, समाजातील उमरीतल्या प्रतिष्ठित नागरिकांनी आपले आधार कार्ड, फोटो आम्ही अरविंद महाराजांनाही दिलेत, प्रकाश महाराजांनाही दिलेत. अरविंद महाराजांनी हे सगळं दाबून ठेवले, प्रकाश महाराजांनी त्याचं रजिस्ट्रेशन केलंय. याच्यात दुमत कुठलंच नाहीये. आणि हे केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी तू आमच्या विरोधात आहेस असं विनाकारण चुकीचा आळ घेऊन प्रकाश महाराजांच्या समितीत जेवढे लोक आहेत तेवढ्या लोकांवर अश्लील शिवीगाळ मागे दोनदा झाली. उमरी येथील प्रतिष्ठित व्यापारी विठ्ठल किशनराव मुक्कावार यांना सुद्धा मागे 2 ते 3 वेळेस स्वतः अरविंद महाराज यांनी अश्लील शिवीगाळ केली. त्यांच्या नातवासमोर, त्यांच्या नातीसमोर बोललं. त्यांनी गुरुघर आहे म्हणून आम्ही शांत बसलो, त्यांनी कुठल्या प्रकारची त्यांच्यावर कार्यवाही केली नाही. माझे वडील गजानन तानाजीराव श्रीरामवार उमरी येथील भाजपाचे नगरसेवक आहेत. त्यांचा कुठलाच प्रकार हस्तक्षेप नसताना माझ्या घराच्या शेजारी राहिलेले दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार नरेंद्र जगन्नाथराव येरावार आणि त्यांचे चिरंजीव माझे वडील मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेले आणि ज्या ठिकाणी रामकथा सार्वजनिक आहे त्या ठिकाणी पेंडॉल बघायला गेले. पेंडॉलचे मालक अनिल वडजे हे त्या ठिकाणी वडिलांना नमस्कार केला, वडिलांनी त्याला नमस्कारला नमस्कार उत्तर दिलं. त्या ठिकाणी नरेंद्र येरावार आणि त्याचा मुलगा, भडव्या तू इथं कसं काय आलास, तुझी गांड भरली काय, तू इथून जाय, इथलचा मालक आम्हीच आहेत, हे कार्यक्रम आम्ही करतो, इथं जर तू पाय ठेवलास तर तुला आम्ही मारतो असं म्हणलं. त्या ठिकाणी वडिलांनी संयम दाखवला आणि त्या ठिकाणी महाराज आहेत, गुरुघर आहे, कार्यक्रमात विघ्न येऊ नये म्हणून आम्ही एकही शब्द न बोलता तिथून निघून गेलो. तिथून निघून गेल्याच्या नंतर त्यांनी परस्पर उमरी पोलीस स्टेशन येथे त्यांनी PI ला फोन केला आणि चुकीचा मेसेज दिला की गजानन श्रीरामवार इथे येऊन धिंगाणा करतायत. गजानन श्रीरामवारनी कुठल्या प्रकारचा धिंगाणा केलेला नाही, याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर सांगतोय, या ठिकाणी खुलासा करतोय. गजानन श्रीरामवार फक्त मंदिरात दर्शनासाठी गेलेत. त्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांना अश्लील शिवीगाळ केली. माझ्या खानदानासहित माझ्या आजीच्या नावे, सगळ्या महिलांच्या नावे अश्लील शिवीगाळ केली आणि त्यांनी सांगितलं की मी माझ्या पत्रकारितेची ताकद काय आहे ती मी तुम्हाला दाखवतो. जर न्यायव्यवस्थेमध्ये भारतीय राज्यघटनेप्रमाणे जर न्यायव्यवस्थेचा चौथा स्तंभ म्हणून जर आम्ही पत्रकारितेकडे बघत असतो, अशा प्रकारचे लोक जर पत्रकारिता जर करत असतील, हे समाजामध्ये लांछनास्पद आहे. यामध्ये एका पत्रकारामुळं सगळ्या पत्रकारांचे नाव खराब होत आहे, पत्रकारितेला कलंक लागत आहे. अशा ह्या समाजकंटकाला वेळीच आळा घातला पाहिजे. काल ज्या झालेली जी घटना आहे त्याचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. महाराजांनी तुझ्या मायचा भोसडा, तुझ्या मायचा छिन्ना ह्या अशा पद्धतीचे वक्तव्य त्या ठिकाणी केलेत. मी ते उच्चारू शकत नाही. ते माझे गुरु आहेत, माझ्या वडिलांचे गुरु आहेत, त्यामुळं आम्ही त्यांच्या शब्दात बोलू नये. आज ती वेळ आली, ती वेळ त्यांनी स्वतःहून ओढावून घेतली आणि त्यामुळे हे झालंय. स्टेशन उमरी येथे जाऊन माननीय पोलीस निरीक्षक यांना रितसर अर्ज दिलाय. त्यांनी त्यांना काय कारवाई केली ती मला अद्याप माहीत नाही. आज कळायले त्यांनी पावबंद केलाय आणि त्याच्यानंतर उमरी येथील प्रतिष्ठित व्यापारी यांच्यावर जे हल्ला झाला हे अत्यंत चुकीचा आणि भ्याड हल्ला आहे, याचा जाहीर निषेध.
गुड.